पोंभुर्णा हा राज्यातील आदर्श तालुका म्हणून गौरविला जाणार: आमदार सुधीर मुनगंटीवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सुरू असलेल्या सेवा पंधरवाड्याअंतर्गत पोंभुर्णा येथील लाभार्थ्यांना वर्ग 1चे आदेश व प्रमाणपत्र वाटप आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते देण्यात आले. पूर्वी मागास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पोंभुर्णा तालुक्याला आज विकासाचा नवा चेहरा लाभला असून उत्कृष्ट रस्ते, नगरपरिषद इमारत, स्टेडियम, वाचनालय, इको पार्क, वसतिगृह, सिंचन सुविधा आणि पांदन रस्त्यासारख्या प्रकल्पामुळे तालुक्याला नवी ऊर्जा मिळाली आहे. त्यामुळे पोंभुर्णा तालुका भविष्यात राज्यातील आदर्श तालुका म्हणून गौरविला जाईल, असा विश्वास माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला. पोंभुर्णा तहसील कार्यालयात लाभधारकांना वर्ग 1च्या आदेश वाटप कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाला उपविभागीय अधिकारी लघिमा तिवारी, आदिवासी चळवळीचे जिल्हा संघटक प्रमुख जगन एलके, प्रदेश महामंत्री अलकाताई आत्राम, तहसीलदार मोहनीश सेलवटकर आदींची उपस्थिती होती.